मी सुनील चंद्रकांत सुळे, प्रभाग क्रमांक सातमधून अ, अ, अर्ज भरला असून मला शिवसेनेतून शहाजीबापू पाटील यांनी अ, तिकीट दिले आहे.
काय विजन असणार तुमच्या प्रभागासाठी?
काय
तुमचं काम काय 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 काम करावं लागेल?
नियोजन आतापर्यंत कोणी केलं नाही, त्याच्यापेक्षा मोठं नियोजन आपण आखलेलं आहे. गोरगरिबांसाठी लढायचं आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपण पक्षाच्या एकनिष्ठ राहून काम करणार.
नमस्कार, मी शंकर दुधाळ. आज आमचे सहकारी मित्र सुनील चंद्रकांत सुळे यांनी सांगोला नगरपालिका प्रभाग सात अ मधून आज नगरसेवक या पदासाठी इच्छुक उमेदवारी अर्ज शिवसेना पक्षातून भरलेला आहे. या महाराष्ट्राचे या महाराष्ट्राचे कार्यतत्पर आणि कार्यक्षम मुख्य उपमुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, कार्यतत्पर कार्यक्षम नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आणि सांगोला तालुक्यामध्ये ज्या व्यक्तिमत्वानं खऱ्या अर्थानं विकासाचा डोंगर उभा केला ते सांगोला तालुक्याचे विकास पुरुष, पाणीदार दमदार आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाने, आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज खऱ्या अर्थानं सांगोला शहराचा कायापालट करण्यासाठी, इथं प्रस्थापितांना धडा शिकवून विस्थापितांचा इतिहास घडवण्यासाठी सुनील सुळे यांचा अर्ज आपण आज सांगोला प्रभाग क्रमांक सात मधून या ठिकाणी भरलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वसामान्य दीन दलित, शोषित, पीडित आणि वंचित लोकांसाठी काम करण्याचं विजन घेऊन या ठिकाणी नगरपालिकेच्या रणांगणामध्ये आदरणीय आमचे प्रमुख नेते शहाजीबापूंचा आशीर्वाद, एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सांगोला शहराचा, सांगोलामधला प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीवरती कोणताही अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी एका विशिष्ट पद्धतीनं त्या एका अवलिया विरोधात विशिष्ट पद्धतीनं उभा राहून त्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही येणाऱ्या नगरपालिकेला अर्ज भरलेला आहे. आणि विकास हा अजेंडा आणि सामान्य लोकांच्या लोकहिताचे प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी आम्ही नगरपालिकेच्या रणांगणात उतरतोय. माझ्या समस्त सांगोला तालुक्यातील प्रभाग सात मधील सर्व मतदारांना एक विनम्रतेचं आव्हान आहे की खऱ्या अर्थानं इथून पाठीमागच्या कालावधीत ज्या गोष्टींसाठी तुम्हाला संघर्ष करावा लागला त्या गोष्टी जर तुम्हाला सहजरित्या मिळवायच्या असतील, त्या गोष्टींचा उपभोग जर तुम्हाला सहज करायचा असेल तर येणाऱ्या कालावधीमध्ये येणाऱ्या दोन तारखेच्या मतदानाच्या दिवशी तुमचे डोळे उघडे ठेवून येणाऱ्या पाच वर्षाचा विचार करून आमदार शहाजीबापू पाटील यांनी उमेदवारी दिलेला सुनील सुळे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सांगोल्याचं विजन, या सांगोल्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आमच्या प्रयत्नाला तुम्ही नक्कीच चांगल्या पद्धतीने सहकार्य कराल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि सहकार्य करावं अशी समस्त शिवसैनिकांच्या वतीनं, समस्त सुनील सुळे या समस्त टीमतर्फे मी तुम्हाला आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि.